प्राचीन काळात
धर्म, तपस्या आणि योगशक्ती ही जगाची ओळख होती. पण त्या काळातही मानवाच्या मनात अज्ञान, भीती आणि दुःख ही तीन सावल्या फिरत होत्या. ऋषीमुनींच्या तपश्चर्येमुळे पृथ्वी पवित्र झाली होती. परंतु पृथ्वीवर अशी एक अमूल्य गोष्ट कमी होती, सर्वांगाने जागृत ज्ञान. म्हणूनच देवांनी एकत्र येण्याचा निर्णय घेतला. त्रिमूर्ती श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री महेश एकत्र एका दिव्य परिषदेत भेटले. त्यांनी म्हटलं, मानवाला केवळ ग्रंथांची नाही, तर जगणारी, फिरणारी, सर्वांना स्वीकारणारी बुद्धी हवी. असा अवतार हवा जो राजा, रंक, प्राणी, वृक्ष सर्वांमध्ये देव पाहिल. असा अवतार हवा जो शिकवेल पण ग्रंथांशिवाय, जो मार्गदर्शन करेल पण स्पर्शाने, जो जगाला सांभाळेल पण मुक्यानं. आणि त्या इच्छेतून प्रकट झाला श्री दत्तात्रेयांचा संकल्प. अत्री ऋषी आणि अनसूया माता वनातल्या त्या शांत आश्रमात साधना करत होते. तो आश्रम म्हणजे जणू निर्मलतेचा दरवळणारा धूपच होता. अनसूया, जिच्या नजरेत करुणा होती, जिच्या स्वभावात नम्रता होती आणि जिच्या मनात संपूर्ण जगासाठी प्रेम होतं. एके दिवशी देवमाता श्री लक्ष्मी, श्री सरस्वती, श्री पार्वती यांच्यात संभाषण सुरू झालं. अनसूया नक्की कशी असेल? तिचं सतीत्व किती प्रचंड असेल? एकमेकींच्या मनात उत्सुकता वाढत गेली. त्यांनी त्रिमूर्तींना सांगितलं, तिची परीक्षा घ्या. आणि परीक्षा सुरू झाली. त्या दिवशी आश्रमात तीन साधूंच्या रूपात श्री ब्रह्मा, श्री विष्णू, श्री महेश आले. अनसूयाने त्यांचे स्वागत केले, पाण्याने पाय धुतले, अन्नाची व्यवस्था केली आणि विनयपूर्वक नमस्कार केला. आणि तेथून कथेचा सर्वात कठीण क्षण सुरू झाला. साधूंनी विचित्र मागणी केली, आम्हाला अन्न द्या, पण नग्न अवस्थेत. क्षणभर हवा स्थिर झाली. झाडांची पानंही हलायला विसरली. सामान्य स्त्रिया लज्जाने थरथरल्या असत्या, पण अनसूया ज्या मनाने छोटी गोष्ट केली होती ती देवांना थक्क करणारी होती.
तिने सतीत्वाच्या तेजाने त्यांना बालकांच्या रूपात परिवर्तित केले. लहान मुलांना माता नग्नतेत नव्हे तर मातृत्वात पाहते. तिने त्यांना मायेने दूध पाजले. या क्षणी देवी श्री लक्ष्मी, श्री सरस्वती आणि श्री पार्वती नतमस्तक झाल्या. त्रिमूर्तींनी अनसुयेला वर दिला, आम्ही तिघे तुझ्या पुत्ररूपाने जन्म घेऊ. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी आकाशातून चांदण्यासारखी दिव्य किरणं झरत होती. अनसुया माता ध्यानात असताना तीन तेजस्वी किरणं, श्री ब्रह्माचे, श्री विष्णूचे आणि श्री महेशाचे, एकत्र मिसळले आणि एक अद्वितीय प्रकाशरूप निर्माण झाले. त्या प्रकाशातून जन्म झाला श्री दत्तात्रेयांचा. जय गुरु दत्ता, जय दिगंबर असा नाद आकाशात घुमला. श्री दत्तात्रेयांचा जन्म दिव्य तेजातून झाला, पण त्यांचं बालपण अत्यंत साधं, शांत, आश्रमातलं निसर्गमय. त्यांच्या डोळ्यांत असीम शांतता होती, जणू नद्यांचा प्रवाह त्या डोळ्यांमधून वाहत होता. ते झाडाखाली तासन तास बसत. पक्ष्यांच्या आवाजात त्यांना उपदेश ऐकू यायचा. ते माती हातात घेत ती चुरडून तिच्यातलं तत्व समजण्याचा प्रयत्न करत असत. जेव्हा त्यांच्या मनात ज्ञानाची ज्वाळा पेटली, तेव्हा त्यांनी संन्यास स्वीकारला. ते निघाले. नदीकाठ, पर्वत, दऱ्या, जंगल, गुहा, कुठेही अडकले नाहीत. ते दिवसोदिवस मौनात राहायचे. कधी उपवास, कधी नुसतं पाणी, कधी फक्त श्वासोच्छ्वास. त्यांच्या ध्यानाने आकाश थबकलं, वारा मंद झाला, प्राण्यांनी पहारा दिला. अविरत साधनेमुळे त्यांना जाणवलं, संपूर्ण विश्वात प्रत्येक गोष्ट, प्रत्येक जीव, प्रत्येक घटना गुरु आहे. आणि अशा प्रकारे त्यांनी जगाला दिलं चोवीस गुरूंचं अमर ज्ञान. पृथ्वी, सहनशीलता. पृथ्वीवर कितीही भार पडो, किती लोक त्रास देवोत, ती शांत राहते. शिकवण: जीवनात सहनशील राहा. वायू, विरक्ती. वारा कुणाचा होत नाही, कुणाला धरून ठेवत नाही. शिकवण: आसक्ती न ठेवता मुक्त राहा.
आकाश, विस्तार. आकाश विशाल, अनंत, पण त्यात काहीही चिकटत नाही. शिकवण: मन विशाल ठेवा, पण आसक्ती नको. पाणी, पवित्रता. पाणी जिथे जातं तेथील मलिनता दूर होते. शिकवण: मन स्वच्छ, मृदू, प्रेमळ ठेवा. अग्नी, शुद्धता. अग्नी सर्व अपवित्रता जाळून टाकतो. शिकवण: सत्य आणि पवित्रता राखा. चंद्र, निर्विकारता. चंद्राच्या कलांची बदलती छाया, पण त्याचा मूलस्वभाव तसाच. शिकवण: भावनात बदल झाला तरी स्वभाव पवित्र ठेवा. सूर्य, निपक्षपाती. सूर्य सर्वांना समान प्रकाश देतो. शिकवण: निस्वार्थ आणि न्यायप्रिय रहा. कपोत, अंधप्रेम. कबूतर अतिप्रेमाने स्वतःचं नुकसान करून बसतं. शिकवण: अतिआसक्ती विनाशक आहे. अजगर, संतोष. अजगर काही मागत नाही, जे मिळेल ते स्वीकारतो. शिकवण: जे मिळेल त्यात समाधान ठेवा. समुद्र, मर्यादा. समुद्र विशाल असला तरी मर्यादेत राहतो. शिकवण: मोठं असूनही संयम ठेवा. पतंग, मोहत्याग. पतंग प्रकाशाच्या मोहात जाऊन स्वतःला जाळून घेतो. शिकवण: मोह धोकादायक आहे. मधमाशी, संचयाचा धोका. मधमाशी मध गोळा करते, पण खात इतर. शिकवण: अतिसंचयाचं फळ स्वतःला मिळेलच असं नाही. हत्ती, कामविकारापासून सावध. हत्तीला मादीच्या मोहाने फसवतात. शिकवण: कामविकाराचे जाळे भयंकर आहे. भ्रमर, विषयासक्ती. फुलांच्या सुगंधात गुंग झालेला भ्रमर कधीकधी अडकतो. शिकवण: भोगांमध्ये हरवू नका. पिंगळा, निराशेतील शांती. आशा सोडताच वेश्या शांत झोपली. शिकवण: अपेक्षा सोडल्या की मन शांत होतं.
टिटवी, अनाठाई चिंता. लहान पक्षी पण मोठी काळजी, समुद्र आटवेल असं मानते. शिकवण: निरर्थक चिंता सोडा. बालक, निरागसता. मुलं कारणाशिवाय आनंदी असतात. शिकवण: वर्तमानात जगा. कंकण, ध्यान. रिंगण सरळ रेष दाखवतं, एकाग्रता. शिकवण: मन केंद्रित ठेवा. मृग, इंद्रिय मोह. संगीताच्या मोहात मृग अडकतो. शिकवण: इंद्रियांचा अतिमोह जीवन घालवतो. मत्स्य, लालसा. लोभामुळे मासा चाऱ्यावर अडकतो. शिकवण: लालसा टाळा. साधू, एकाग्रता. साधू मन स्थिर करून ध्यान करतो. शिकवण: मन स्थिर ठेवा. सर्प, सावधता. सर्प मुक्त फिरतो पण सदैव जागरूक असतो. शिकवण: सुरक्षिततेसाठी जागरूकता आवश्यक. कोळी, निर्मिती विनाश. कोळी जाळं तयार करतो, मोडतो, पुन्हा तयार करतो. शिकवण: सृष्टीचा खेळ, निर्माण आणि विलय. कीटक, ईश्वर स्वरूपता. कीटक आपली शिकार स्वतःसारखी करतो. शिकवण: ज्या गोष्टीवर मन केंद्रित करता, आपण त्यासारखे होत जातो. श्री दत्तात्रेयांनी शेवटी जाणलं, सृष्टीतील प्रत्येक वस्तू, प्रत्येक अनुभव हा शिक्षक आहे. जो शिकण्यास तयार, त्याला जग शिकवतच राहते. चोवीस गुरु म्हणजे जीवन कसं जगायचं याचं परिपूर्ण मार्गदर्शन. श्री दत्त म्हणतात, जग गुरु आहे आणि आपण विद्यार्थी. या शिकवणींनी त्यांचा आत्मा विशाल होत गेला. त्यांचं मन अनंत आकाशासारखं झालं. अहंकार, राग, मत्सर सगळं वितळलं. ते म्हणाले, मी गुरु शोधायला आलो होतो, पण दिसलं गुरु तर सर्वत्र आहेत. तपस्या पूर्ण झाल्यानंतर श्री दत्तात्रेय परत जगात आले. पण आता ते साध्या मानवासारखे नव्हते. त्यांच्या स्पर्शानं दुःख शांत व्हायचं, नजरेनं राग शांत व्हायचा आणि शब्दांनी असहाय्यांना दिशा मिळायची.
एकदा एका स्त्रीनं त्यांच्याकडे येऊन रडत विनवणी केली, भगवन, माझा नवरा रोगानं त्रस्त आहे, त्याला उपाय सांगा. श्री दत्तात्रेयांनी त्या स्त्रीकडं पाहिले. तिचं भय, तिची हतबलता, तिचं प्रेम त्यांना स्पष्ट जाणवलं. ते म्हणाले, करुणा म्हणजेच औषध. जो आपल्या जवळच्यांना प्रेमानं धरेल, त्यांच्या वेदना हलक्या होतात. त्या स्त्रीनं दत्तांच्या शिकवणीप्रमाणे सेवा केली. काही दिवसात तिचा नवरा उठून बसला. श्री दत्तात्रेयांनी योगाचा परमोच्च मार्ग सांगितला. अवकाशसारखे मन, अग्नीसारखा विवेक आणि पाण्यासारखी करुणा. हेच पुढे नाथ, सिद्ध, कौल आणि अनेक परंपरांचे मूळ तत्व बनले. गोरक्षनाथ, मच्छिंद्रनाथ यांसारख्या महापुरुषांनी दत्तांच्या तत्त्वज्ञानातून अनंत शक्ती मिळवली. दत्तात्रेय हे एकेच नव्हे, ते तीन कालांमध्ये दिसणारे अद्वितीय स्वरूप. भूतलावरचा दत्ता, सहजीवन, करुणा आणि ज्ञान देणारे. योगी दत्ता, गहन समाधी, नाथ योगाचा स्तंभ. परब्रह्मदत्ता, काल, अवकाश आणि जगताच्या पलीकडचं रूप. त्यांच्या प्रत्येक रूपात त्रिमूर्तींची तेजोमय छाया असते. श्री ब्रह्माचं ज्ञान, श्री विष्णूचं रक्षण, श्री महेशाचं निरासक्त शांत रूप. एका गावात दुष्काळ पडला. पाणी नाही, अन्न नाही, लोक रडत होते. दत्तात्रेय तिथे आले. त्यांनी एका मुठ्ठी माती हातात घेतली, डोळे मिटले आणि माती जमिनीवर सोडली. त्या ठिकाणी पाण्याचा झरा फुटला. गावात आनंदाचे अश्रू वाहू लागले. श्री दत्त म्हणाले, शंका असेल तर कृपा थांबते, विश्वास असेल तर चमत्कार घडतो. ज्या दिवशी त्यांचे कार्य पूर्ण झाले, श्री दत्तात्रेय मंद स्मितहास्यानं आकाशाकडे पाहत म्हणाले, माझे कार्य कधी संपत नाही, मी फक्त रूप बदलतो. तेथून पुढे लोकांना कधी पर्वतावर, कधी नदीकाठी, कधी वनात, कधी समाधीस्थ योगी रूपात दत्तात्रेयांचे दर्शन घडू लागले. त्यांचा देह प्रकाशात विरला, पण त्यांचं अस्तित्व सदैव जगात राहिलं.
दत्त जयंतीच्या पवित्र साधनेसाठी हे सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय अनुसरावे.
केशर लावलेले पाच पिवळे पेढे अर्पण करावे. थोडीशी चणाडाळ व हळद प्रतिकात्मक रूपाने वाहावे. खडीसाखर मधुरता आणि सौख्यासाठी समर्पित करावे. पिवळं वस्त्र, शर्ट, टी शर्ट किंवा रुमाल श्रद्धेने अर्पण करावे. पिवळी फुलं आणि केळी शुद्धता व समृद्धीचं चिन्ह म्हणून वाहावी. शक्य असल्यास कास्याचं ताट किंवा वाटी ठेवावे आणि उपलब्ध असल्यास पुष्कराजही भक्तिभावाने समर्पित करावे. मंत्रजप: ओम ग्राम ग्रीम ग्रौम सह गुरुवे नमः.
हा मंत्र जपताना मन पूर्ण शांत ठेवावे. गुरुची कृपा, ज्ञानाची प्रकाशरेषा आणि जीवनातील स्थिरता तुमच्यात उतरते अशी भावना ठेवावी.
दत्तजयंती म्हणजे दिव्य शक्ती पृथ्वीवर उतरते त्या क्षणाची आठवण. या दिवशी भीती, अडथळे, नकारात्मकता दूर होते. आत्मविश्वास वाढतो. ज्ञान, करुणा आणि शांततेचा प्रकाश मिळतो. श्री दत्त म्हणतात, जगातील प्रत्येक गोष्ट गुरु आहे. शिकत रहा, शांत रहा, करुणामय रहा. जय गुरुदत्त.